नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही ऐकत आहात Swiftnlift Media. Sensex निफ्टीची तेजीसह सुरुवात. पुण्यात अंमली पदार्थ वापरले जाणाऱ्या अनधिकृत पबवर कडक कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. कारागृहातील कैद्यांनी फुलवली कोट्यावधींची शेती. राज्यभरातील कारागृहात शिक्षा भोगत असलेल्यांमध्ये सर्वाधिक शेतकरी वर्गातील कैद्यांचा समावेश असून या शेतकरी कैद्यांनी शेतीत राबून तब्बल 4 कोटी 55 लाख रुपयांचे शेतमालाचे उत्पादन घेतले आहे. नीट पेपर फुटीच्या तपासाला वेग मिळाला असून सीबीआयची पथके बिहार, गुजरातमध्ये दाखल झालेली आहेत. देशभरातील 5 गुन्ह्यांची एकत्रित चौकशी होणार. नाफेड आणि एनसीसीएफ कडून होणाऱ्या कांदा खरेदीमध्ये एकाच प्रतीच्या कांद्याची खरेदी करताना जिल्हानिहाय खरेदीचे दर वेगवेगळे असल्याचे निदर्शनास आले आहे. T20 world cup मध्ये भारताने विश्वविक्रम करून सेमीफायनलमध्ये धडक मारलेली आहे. भारतीय संघाने ऑस्ट्रेलियावर शानदार विजय मिळवला. आता 27 जून रोजी भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये दुसरा उपांत्य सामना होणार आहे. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी लाईक करा Swiftnlift Media, share करा इतरांसोबत आणि सबस्क्राईब करा.